हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या सोमवार चोवीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक लई भारी ट्विस्ट आलाय. arnav आणि ishwari या दोघांची स्पेशल ट्रीट एकदम स्पेशल झाली आहे, एकदम भारी. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, अर्णवने ईश्वरीला सांगितलं होतं की मी तुला फाईव्ह स्टार हॉटेलला घेऊन जाणार आहे, तेथे चायनीज खाऊ घालणार आहे. पण वेळेवर अर्णवने ईश्वरीचा विचार केला आणि तिला तिच्या आवडत्या ठिकाणी चक्क रस्त्यावरच्या चायनीज स्टॉलच्या गाडीवर तो घेऊन गेला आणि या चायनीज गाड्याचं नाव होतं फाईव्ह स्टार चायनीज. म्हणजेच अर्णवची इच्छासुद्धा पूर्ण झाली, तो ईश्वरीला फाईव्ह स्टारचं चायनीज खायला घेऊन गेला आणि ईश्वरीला सुद्धा स्ट्रीट स्टाईल चायनीज खायचं होतं, तिची सुद्धा इच्छा पूर्ण झाली. अर्णवला माझ्या मनातलं कळतं, त्याने माझ्यासाठी मला येथे घेऊन आलाय म्हणून ishwari चांगलीच खुश झाली. पण आपला arnav हा तर ए एस आर आहे, the great A S R. रस्त्यावरचं Chinese खाताना त्याची चांगलीच जळाली आहे. म्हणजेच ते इतकं तिखट होतं की अर्णवला खोकला आला, त्रास झाला. चक्क त्याच्या बाजूच्या टेबलवर बसलेल्या बाईला सुद्धा त्याची काळजी वाटली, पण ईश्वरीने त्या बाईला चांगलंच सुनावलं, मी माझ्या नवऱ्याची काळजी घेऊ शकते काकू, तुम्ही नका आमच्याकडे लक्ष देऊ. म्हणून तिने अर्णवच्या तोंडाची, त्याच्या जिभेची चवच बदलली. त्याला एवढं तिखट खाऊ घातलं की अर्णवची चांगलीच वाट लागली. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. arnav हा मामाला सांगतो, मामा आज मी ईश्वरीला स्पेशल ट्रीट द्यायचं ठरवलंय, तर तू सगळी अरेंजमेंट करायची आहे. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये टेबल बुक कर आणि बाकीची अरेंजमेंटसुद्धा कर. मामा म्हणतो, तुम्हाला एकदा सांगितलंय ना, मग आता काळजी करू नको, फिकर नॉट. आपल्या ईश्वरीच्या भाषेत फिकर नॉट, मी सगळी काही अरेंजमेंट करतो. हे ऐकून अर्णवला आनंद होतो. तर इकडे लावण्या आणि राजेशचा सुद्धा प्लॅन सुरू असतो. हे दोघे एकमेकांशी हात मिळवतात. राजेश लावण्याला सांगतो, मी आता त्या मामा भाच्याला बोलताना ऐकलंय, arnav ईश्वरीला स्पेशल ट्रीट देणार आहे, ती सुद्धा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये. त्या सगळ्याची अरेंजमेंट तू करायची आहे आणि कशी अरेंजमेंट करायची आहे हे तुला माहीतच आहे. लावण्या म्हणते, हो तुम्ही टेन्शन नका घेऊ जीजू, मी अशी अरेंजमेंट करेल ना की ही ट्रीट त्यांच्या आयुष्यभर लक्षात राहील. हे ऐकून राजेशला खूप आनंद होतो. तर इकडे मामा आणि अर्णवची बोलणी सुरू असते. arnav म्हणतो, मामा कोणतीच गडबड व्हायला नको, मी ईश्वरीला पहिल्यांदाच ट्रीट देतोय. मामा म्हणतो, आता तू माझ्यावर जबाबदारी सोपवली ना, मग तू काहीच काळजी करू नको, ही ट्रीट आयुष्यभर तुमच्या लक्षात राहील. तुमची पहिली ट्रीट आहे ना, मग ती मेमोरेबल असायलाच हवी. arnav खुश होतो. तर इकडे लावण्या म्हणते, जीजू त्या दोघांची पहिली ट्रीट अशी असेल की ती मेमोरेबल असेल, आयुष्यभर त्यांच्या लक्षात राहील. आता मी बाहेर जाते आणि अर्णवला याबद्दल सांगते. राजेश मनातल्या मनात विचार करतो, या लावण्याचा मला चांगलाच फायदा होतोय, काही न करता ishwari आणि अर्णवला दूर करण्यासाठी ती माझ्या कामाला येतीये.
हॉलमध्ये मामा आणि अर्णवची बोलणी सुरू असते. दोघे स्पेशल ट्रीटबद्दल बोलत असतात. त्याच वेळेस लावण्या तेथे येते. ती हे ऐकते आणि विचारते, कोणती स्पेशल ट्रीट कोण कोणाला देतंय आणि कोण बाहेर जातंय? लावण्याला पाहून हे दोघेही गप्प बसतात. लावण्या म्हणते, प्लीज मला सांगा ना कोण कोणाला स्पेशल ट्रीट देतंय? तर मामा सांगतो, अर्णव ईश्वरीला स्पेशल ट्रीटवर घेऊन चाललाय, त्यांची पहिली ट्रीट. हे ऐकून लावण्या खूप आनंदी झाल्याचं नाटक करते आणि म्हणते, अरे वा खूप छान अर्णव, या स्पेशल ट्रीटची सगळी अरेंजमेंट मी करते, तू मला ही जबाबदारी दे. मामा चिडून म्हणतो, काही गरज नाहीये, हे त्या दोघांचं नवरा बायकोचं स्पेशल ट्रीट आहे ना, ते त्यांचं बघून घेतील, तू दुसरं काहीतरी कर. तर लावण्या म्हणते, प्लीज मामा असं नका करू, माझ्या मनात जो गिल्ट आहे ना तो कमी होईल. अर्णव आणि ईश्वरीसाठी काही केलं तर मला बरं वाटेल, माझा गिल्ट कमी होईल. मामा म्हणतो, तू दुसरं काहीतरी कर गिल्ट कमी करण्यासाठी, याकडे लक्ष देऊ नको. पण अर्णव यासाठी तयार होतो आणि म्हणतो, जाऊ दे मामा, ठीक आहे लावण्या, तू सगळी काही अरेंजमेंट कर. मामाला मोठा धक्काच बसतो. तर लावण्या खूप खुश होते आणि म्हणते, ठीक आहे अर्णव, आता मी सगळी अरेंजमेंट करते, फाईव्ह स्टारमध्ये भारी टेबल बुक करते, एखादा प्रायव्हेट म्युझिशियन बुक करते, म्हणजे तुम्ही दोघे मस्त एन्जॉय कराल. राजेश हे सगळं ऐकत असतो. अर्णव म्हणतो, ठीक आहे, तू सगळी अरेंजमेंट कर आणि मला डिटेल्स पाठव. तर लावण्या मनातल्या मनात विचार करते, तुमची ही अरेंजमेंट आयुष्यभर तुमच्या लक्षात राहील. लावण्या ही तेथून निघून जाते. राजेशसुद्धा खुश होतो. तर मामा म्हणतो, हिला काय करायचं ते करू दे, मी माझी अरेंजमेंट करतो, असं म्हणून मामाही जातो. तर अर्णवच्या मनात मात्र हाच विचार असतो, अरेंजमेंट तर होत राहील, पण ही ishwari फाईव्ह स्टारला यायला तयार होईल का, ती माझं ऐकेल का? ishwari ही रूममध्ये असते. अर्णव रूममध्ये यायला निघतो. ishwari विचार करते, खरंच मी चुकीचं वागते का? अर्णव सर माझ्यासाठी किती काही करताय, मला सॉरी बोलण्यासाठी त्यांनी किती एफर्ट्स घेतले आणि आता मला फाईव्ह स्टारमध्ये ट्रीटसुद्धा देताय. मी फाईव्ह स्टारमध्ये जायला तयार होते. मी त्यांना हो सांगते की हो मी यायला तयार आहे. तेवढ्यात अर्णव तेथे येतो आणि विचारतो, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर ishwari सांगते, मला सुद्धा तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, मी आधी सांगते. असं म्हणून ती म्हणते, मी तुमच्याबरोबर फाईव्ह स्टारला यायला तयार आहे. अर्णवला आनंद होतो आणि तो म्हणतो, खरंच तू किती कप्रेशियस आहे. ईश्वरीला कप्रेशियस या शब्दाचा अर्थच कळत नाही. ishwari चिडून म्हणते, अर्णव सर तुम्ही हे जड जड इंग्रजी शब्द कशाला वापरता माझ्याबद्दल आणि तुम्ही मला काहीतरी वाईट बोलले. तर अर्णव म्हणतो, मी काही वाईट नाही बोललोय, कप्रिशियस शब्दाचा अर्थ. तर ishwari म्हणते, बस बस, तेवढं इंग्लिश मला कळतं, कप्रिशियस हा जड शब्द आहे, नक्कीच तुम्ही मला काहीतरी वाईट बोललात. अर्णव म्हणतो, अगं बाई वाईट नाहीये, कप्रिशियस म्हणजे अनप्रिडिक्टेबल, म्हणजे तू कधी काय करशील कधी काय बोलशील याचा अंदाज लावता येत नाही. मला तर वाटलं होतं तू फाईव्ह स्टारला यायला तयार नाही व्हायची, पण तू तयार झाली म्हणून मी असं बोललो. ishwari चिडून म्हणते, सर खोटं बोलू नका, कप्रिशियस शब्दाचा अर्थ काहीतरी वेगळा आहे आणि आता तुम्ही खोटं बोलताय, मला माहिती आहे तुम्ही मला वाईट बोललाय.
अर्णव तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण ishwari त्याचं काहीच ऐकून घेत नाही. ती चिडून म्हणते, तुम्ही नेहमी असं करता, तुम्ही असे जड जड इंग्लिश शब्द वापरता ज्याचा अर्थ मला कळत नाही आणि जाणून बुजून मला असं वाईट बोलत असता. तुम्ही मला कप्रिशियस म्हणजे कपटी म्हणालात ना, असं म्हणून ishwari रागारागाने तिथून निघून जाते. अर्णव विचार करतो, ही मुलगी अशी काय वागते, खरंच ती कप्रिशियस आहे, अनप्रिडिक्टेबल आहे, कधी चांगलं वागेल, कधी असं वागेल, कधी चिडेल, कधी प्रेमाने बोलेल, काहीच कळायचं नाही. पण जाऊ द्या, कमीत कमी ती माझ्याबरोबर फाईव्ह स्टारला यायला तयार तर झाली ना, असा विचार करून अर्णव खूप खुश होतो. ishwari किचनमध्ये येते. तेथे अंजली असते. अंजलीला ती विचारते, काय करताय ताई? तर अंजली म्हणते, यांच्यासाठी स्पेशल सूप बनवते. पण तू स्पेशल ट्रीटला जायला तयार झाली की नाही? फाईव्ह स्टारमध्ये अर्णवबरोबर जाणार आहे ना? ishwari सांगते, हो जाणार आहे, पण यांनी माझ्याबद्दल खूप वाईट शब्द उच्चारला, मला कॅप्रिशियस म्हणाले. तुम्हाला या शब्दाचा अर्थ माहिती आहे का? अंजली विचारते, तुला कप्रिशियस म्हणायचंय का? तर ishwari म्हणते, हो तेच कप्रिशियस. तुम्हाला या शब्दाचा अर्थ कळतो का? अंजली मनातल्या मनात विचार करते, जर मी हिला खरा अर्थ सांगितला तर ती अर्णववर चांगलीच चिडणार, दोघांचं भांडण होणार आणि मग त्यांची ट्रीट खराब होईल. मी तिला चुकीचा अर्थ सांगते, खोटं सांगते, असं म्हणून ती ईश्वरीला म्हणते, कप्रिशियसचा अर्थ खूप छान असा होतो. ईश्वरीला आनंद होतो की अर्णव सर मला खूप छान म्हणाले. तर अंजली म्हणते, मला तुमच्या दोघांचं हेच आवडतं, तुमच्या दोघांमध्ये लुटूपुटूची भांडणं होतात पण त्याचा तुमच्या नात्यावर फरक नाही पडत. तुम्ही ती भांडणं मिटून सुद्धा घेतात आणि एकमेकांशी किती छान वागतात. खरंच तुम्ही खूप क्यूट कपल आहात, आता मस्त ट्रीटला जा, असं म्हणून अंजली तेथून जाते. ईश्वरीला खूप आनंद झालेला असतो. उगाच मी अर्णव सरांना वाईट बोलले, त्यांनी तर माझ्यासाठी खूप छान असा शब्द वापरला, म्हणून ईश्वरीला आनंद होतो. थोड्या वेळानंतर अर्णव आणि ishwari हे दोघेही ट्रीटला जायला निघतात. राजेश त्यांच्याकडे लक्ष ठेवून असतो. तर अर्णव आणि ishwari हे दोघे गाडीत बसू लागतात. अर्णव हा दरवाजा उघडत असतो. तर ishwari म्हणते, सर दरवेळेस माझ्यासाठी दरवाजा उघडायची गरज नाहीये. तर अर्णव म्हणतो, ते नाही, गाडीची हवा गेली आहे टायरची, पहा आता या गाडीत आपल्या नाही जाता येणार. ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. तोपर्यंत राजेश हा लावण्याशी फोनवर बोलायला बाहेर जातो. तर ishwari विचारते, सर आता काय करायचं, गाडीची हवा तर गेलीये आणि घरात दुसरी कोणती गाडीही नाहीये, मग आपण ट्रीटला कसं जायचं, कसं करायचं? अर्णवला आठवतं की थोड्या वेळ आधी तोच घराबाहेर आला होता आणि त्याने स्वतःहून गाडीच्या टायरची हवा सोडली होती आणि विचार केला होता, जगातला तो असा पहिला माणूस असेल जो स्वतःच्याच गाडीच्या टायरची हवा सोडतोय. पण ईश्वरीबरोबर स्पेशल ट्रीटवर स्पेशल गाडीत जायचं असा प्लॅन त्याने बनवलेला असतो. इकडे राजेश लावण्याला कॉल करतो आणि विचारतो, तू कुठेस? आपला प्लॅन ठरला होता ना, तू स्वतःहून घरी येशील आणि अर्णव ईश्वरीला घेऊन लाऊंजमध्ये जाशील. जर ते स्वतःहून कुठे बाहेर गेले ना तर आपला प्लॅन फ्लॉप होईल.
लावण्या म्हणते, राजेश जिजू तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी अर्णवला टेक्स्ट मेसेज केलाय, त्याला सांगितलंय की मी दहा मिनिटात तेथे ते तुम्हाला पिकअप करायला, कदाचित ते माझी वाट पाहण्यासाठीच बाहेर आले असतील, तुम्ही काळजी करू नका, मी येईल. राजेश म्हणतो, तू मेसेज केलाय ना, मग मला काही काळजी नाहीये, पण लवकर ये, म्हणजे आपण जसं ठरवलंय तसा सगळा प्लॅन होईल. लावण्या हो म्हणते आणि घरी यायला निघते. तर इकडे ishwari टेन्शनमध्ये असते आणि विचारते, सर आता काय करायचं, आपण ट्रीटला कसं जायचं? तर अर्णव स्कूटीकडे इशारा करतो आणि म्हणतो, त्याच्यावर बसून जायचं. ishwari या स्कूटीकडे पाहते आणि चांगलीच खुश होते, तिला खूप आनंद होतो. ती म्हणते, अरे वा अर्णव सर, किती दिवसानंतर मी स्कूटीवर बसणार आणि इंदोरनंतर मी पहिल्यांदा स्कूटी चालवणार, मला तर इंदोरचीच आठवण आली. ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा हा आनंद पाहून अर्णवसुद्धा खूप खुश होतो. ishwari त्याला म्हणते, तुम्ही माझ्यासाठी एवढं करताय ना, मग माझी अजून एक इच्छा पूर्ण करा, मी स्कूटी चालवणार आणि तुम्ही मागे बसायचं. अर्णव हा चांगलाच घाबरतो. ishwari त्याला म्हणते, तुम्हाला तर माहिती ना मला स्कूटी चालवायला किती आवडतं आणि तुम्ही तर एकदा माझ्या मागे सुद्धा बसला होता. अर्णवला आठवतं की काही दिवसांपूर्वी लग्नाआधी अर्णव हा ईश्वरीच्या मागे स्कूटीवर बसला होता, तो सुद्धा उलट्या दिशेने, त्याच्या हातात बादली होती, डोक्यावर घोंगडं होतं, हे सगळं त्याला आठवतं. ishwari म्हणते, तेव्हा किती मजा आली होती ना, आजसुद्धा आपण अशीच मजा करूया. ishwari ही स्कूटीवर बसते, त्यानंतर हेल्मेट घालते. अर्णव हा तिच्या मागे बसतो आणि मागे पकडून बसतो. ishwari त्याला म्हणते, सर नीट बसा बरं का. ishwari ही गाडी चालवते आणि अचानक ब्रेक दाबते. अर्णव घाबरून तिच्या खांद्याला पकडतो, त्यामुळे ishwari ही चांगलीच खुश होते. पण अर्णवला वाटतं की ईश्वरीला आवडलेलं नाहीये, मी तिच्या खांद्यावर हात ठेवला, त्यामुळे तो म्हणतो, तो लगेचच हात बाजूला करतो, मागे पकडतो. तर ishwari म्हणते, राहू द्या सर, तुम्ही माझ्या खांद्यालाच पकडा, तुम्हाला नीट बसता येईल. अर्णव खुश होतो, ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि या दोघांची स्कूटी राईड सुरू होते. ishwari स्कूटी चालवत असते तर अर्णव तिच्या मागे बसलेला असतो. हा सीन खूपच भारी आहे, तुम्हाला सुद्धा पाहायला खूप मजा येईल. तर इकडे घरामध्ये सगळे जेवण करत असतात. तेवढ्यात लावण्या तेथे येते आणि विचारते, ishwari आणि अर्णव कुठे आहेत? तर मामी सांगते, ते दोघे तर आत्ताच घराबाहेर गेले. लावण्याला मोठा धक्काच बसतो. तेव्हा राजेश विचारतो, तू त्यांना पिकअप करायला आली होतीस का? मामा विचारतो, जावई बापू हे तुम्हाला कसं माहीत? तर राजेश सांगतो, मला तर मामीने सांगितलं. मामा विचारतो, तुला हे कसं माहीत वल्लरी? वल्लरी म्हणते, मला लावण्याने सांगितलं होतं. ती लावण्याला म्हणते, पण ते दोघे तर बाहेर गेले, आता आपला प्लॅन फ्लॉप झाला, हे दोघे आपण सांगितलेल्या ठिकाणी नाही पोहोचणार, म्हणून राजेश आणि लावण्याचा खूप जळफळाट होतो. मामा म्हणतो, ते त्यांच्या ठिकाणी पोहोचले असतील, तुम्ही काळजी करू नका, मी सगळी अरेंजमेंट केली होती. राजेश मनातल्या मनात विचार करतो, हा मामा नाहीये, शकुनी मामा आहे, नेहमी माझ्या प्लॅनमध्ये आडवा येत असतो. आता याने त्या दोघांना कुठेतरी पाठवलंय म्हणजे आमच्या प्लॅनची पुरी वाटच लागली.
मामी ही लावण्याला जेवायला बसून घेते. राजेश चांगला चिडलेला असतो. इकडे अर्णव आणि ishwari हे रस्त्याने जात असतात तर अर्णव ईश्वरीला गाडी थांबवायला सांगतो. ishwari चांगलीच घाबरते आणि विचारते, काय झालं सर, गाडीचं पेट्रोल संपणार आहे का की गाडीचं टायर पंक्चर झालंय? तुम्हाला तर काहीच कळत नाही, गाडी वापरायची ना तर तिचा मेंटेनन्स ठेवावा लागतो, पण तुम्ही तर फोर व्हीलरवाले आहात, तुम्हाला टू व्हीलरच्या मेंटेनन्सचं काय समजणार की घराबाहेर निघत असताना आधी पेट्रोल चेक करायचं, मग गाडीची हवा चेक करायची, नाहीतर रस्त्यामध्ये असे प्रॉब्लेम होतात. अर्णव चिडून म्हणतो, ए बाई गप्प बस ना, काय बडबड करतेस, मी तुला त्यासाठी नाही थांबवलंय, तर मी तुला काहीतरी स्पेशल दाखवण्यासाठी थांबवलंय, असं म्हणून तो ईश्वरीला इशारा करतो. ishwari बाजूला पाहते तर तिला चक्क फाईव्ह स्टार चायनीज या नावाचा चायनीजचा गाडा दिसतो, चायनीजचा स्टॉल दिसतो. ईश्वरीला खूप आनंद होतो आणि ती विचारते, सर खरंच तुम्ही माझ्यासाठी फाईव्ह स्टार चायनीज शोधून आणलं, आपण येथे ट्रीट करायची आहे का? खरंच माझ्या नवऱ्याला माझ्या मनातलं कळतं, माझा नवरा माझा किती विचार करतो, माझा नवरा किती चांगला आहे. ishwari ही पुन्हा पुन्हा माझा नवरा माझा नवरा असं म्हणत असते, त्यामुळे अर्णवला खूप आनंद होतो. तो विचार करतो, ishwari तू आज आठव्यांदा माझा नवरा असं म्हटलीये, खरंच तुझ्या तोंडून माझा नवरा ऐकायला किती भारी वाटतं. तो खूप खुश होतो. तर ईश्वरीचा आनंद गगनात मावत नसतो. आता आपल्या स्ट्रीट स्टाईल चायनीज खायला मिळणार म्हणून ती खूप खुश असते आणि एखाद्या लहान मुलीसारखी या चायनीजच्या गाडीकडे धावतच जाते आणि तिचा हा आनंद पाहून अर्णवसुद्धा खूप खुश होतो आणि विचार करतो, माझा नवरा म्हणताना ती किती भारी दिसते आणि मला सुद्धा किती छान वाटतंय. ishwari ही अर्णवला आवाज देते, चला सर लवकर आपण ऑर्डर देऊया. अर्णव हेल्मेट स्कूटीवर लावतो आणि ishwari जवळ येतो. ishwari आणि अर्णव हे दोघेही टेबलवर बसतात. तर अर्णव हा खुर्चीवर बसताना आधी धूळ चेक करतो. ishwari त्याला म्हणते, सर बिंदास बसा, स्वच्छ आहे सगळं. अर्णव खाली बसतो. ishwari त्याला म्हणते, आपण आधी काहीतरी टाइमपास मागून घेऊया. अर्णवला टाइमपासचा अर्थ समजत नाही. तो विचारतो, टाइमपास म्हणजे काय? तर ishwari म्हणते, आता तुम्ही चायनीज फाईव्ह स्टारमध्ये खायला गेल्यावर तिथली भाषा बोलता का, हाँगचू वगैरे वगैरे? नाही ना, मग इथली भाषासुद्धा वेगळी आहे, असं म्हणून ती या चायनीजवाल्या गाडीवाल्या भैयाला टाइमपास द्यायला सांगते. तो फ्राईड नूडल्स आणि शेजवान सॉस देतो. अर्णव म्हणतो, हे तर फ्राईड नूडल्स आणि शेजवान सॉस आहे. ishwari सांगते, यालाच टाइमपास म्हणतात, आपली ऑर्डर येऊपर्यंत हे देतात आणि हे आपण खायचं असतं, तुम्ही खाऊन तर पहा, एकदम भारी असतं. ishwari हे फ्राईड नूडल्स खाते, तिला ते खूप आवडतात. ती खूप स्तुती करते, वा काय चव आहे, किती भारी आहे.
ती अर्णवला हे फ्राईड नूडल्स खायला सांगते. अर्णव एक घास खातो तर त्याला खूप तिखट लागतं. तो हा हा असं करून जोरात ओरडू लागतो, पाणी पाणी खूप तिखट आहे. तर ishwari म्हणते, नाही सर, पाणी बिनी नाही प्यायचं, मग तुमची टेस्ट कशी डेव्हलप होणार? याची खायची एक पद्धत असते. एक घास खाल्ला की तिखट लागतं, दुसरा घास खाल्ला की कमी तिखट लागतं, तिसरा घास खाल्ला की तिखटच लागत नाही. असं म्हणून ती अर्णवला जबरदस्तीने एकानंतर एक घास खाऊ घालू लागते. अर्णवला खूप तिखट लागत असतं, तो नको नको असं जोरात ओरडतो, पण ishwari काहीच ऐकत नाही आणि त्याला पुन्हा पुन्हा घास खाऊ घालू लागते. अर्णवला खूप त्रास होतो, खोकला येत असतो, त्याच्या डोळ्यातून चक्क पाणी यायला लागतं, पण ishwari काही थांबतच नाही. अर्णवच्या तोंडाची टेस्ट डेव्हलप करायची, त्याला तिखट लागू नये म्हणून ती त्याला पुन्हा पुन्हा खाऊ घालत असते. बाजूच्या टेबलवर बसलेली एक काकूबाई हे पाहते आणि चिडून म्हणते, ए मुली, तुला नवऱ्याची काळजी नाहीये का? त्याला किती तिखट लागतंय आणि तू काय त्याला पुन्हा पुन्हा तिखट भरवतीये? ishwari चिडून म्हणते, ओ काकू, मला माझ्या नवऱ्याची काळजी आहे आणि माझा नवरा इथे मला स्पेशल ट्रीटला घेऊन आलाय, त्याची टेस्ट डेव्हलप व्हावी ना म्हणून मी त्याला तिखट खाऊ घालतीये. तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही तुमच्या टेबलवर काय ठेवलंय ना ते पहा, मी माझ्या नवऱ्याचं पाहून घेईल. ishwari ही पुन्हा पुन्हा माझा नवरा बोलतीये म्हणून अर्णव हा चांगलाच खुश होतो. तेवढ्यात ईश्वरीची पुढची ऑर्डर येते, तिच्यासाठी मंचाव सूप येतं. तेव्हा ishwari या चायनीजवाल्या भैयाला सांगते, माझा नवरा आज मला स्पेशल ट्रीटवर घेऊन आलाय बरं का. हा भैयासुद्धा खुश होतो. ishwari ही अर्णवला म्हणते, चायनीज खायचं एक शास्त्र असतं, आधी तुम्ही आता ते फ्राईड नूडल्स खाल्ले ना, आता हे मंचाव सूप प्या, म्हणजे तुम्हाला आणखीन तिखट लागेल आणि तिखटच तिखटाला मारतं, मग तुम्हाला तिखटच नाही लागणार. असं म्हणून ती अर्णवला हे मंचाव सूपसुद्धा पाजते. अर्णवला आणखीनच तिखट लागतं, त्याला हे तिखट सहन होत नाही, पण ishwari त्याचं काहीच ऐकून घेत नाही आणि त्याला पुन्हा पुन्हा हे मंचाव सूप पाजते. त्यामुळे अर्णवची टेस्टसुद्धा डेव्हलप होते आणि त्याला या तिखटाचं काहीच वाटत नाही, त्याला हे आवडू लागतं, तो शांत होतो. तेव्हा ishwari या काकूला म्हणते, पाहिलं काकूबाई, आता माझ्या नवऱ्याला तिखट नाही लागत आहे, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही तुमचं तुमचं खा. ही काकूबाई तोंड वाकडं करते, तर अर्णव मात्र चांगलाच खुश होतो. ishwari म्हणते, पाहिलं का सर, चांगलं वाटतंय ना, आता हे तुम्हाला काही तिखट लागणार नाही. तर अर्णव म्हणतो, तू मला पुन्हा पुन्हा माझा नवरा माझा नवरा अशी का हाक मारतीये? तुला मला काही सुचवायचंय का? काही सुचवायचं असेल, मनातलं सांगायचं असेल तर स्पष्टपणे बोल ना, काय तुझ्या मनामध्ये? हे ऐकून ishwari चांगलीच दचकते. आपण अर्णव सरांना पुन्हा पुन्हा माझा नवरा माझा नवरा हाक मारतोय हे तिच्या लक्षात येतं आणि ती लाजते. अर्णव सरांना आपल्या मनातलं कळले काय असं तिला वाटतं. तर अर्णव तिच्याकडे पाहत असतो की तुला नेमकं काय बोलायचंय, पण ishwari त्याला मनातलं काहीच सांगत नाही.
तर मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खूपच भारी आहे. अर्णव आणि ishwari या दोघांची स्पेशल ट्रीट. अर्णव आणि ishwari हे दोघे स्ट्रीट स्टाईल चायनीज खायला गेले आणि येथील चायनीज हे चांगलंच तिखट असतं. नेहमी फाईव्ह स्टारमध्ये जेवणाऱ्या, फाईव्ह स्टारमध्ये चायनीज खाणाऱ्या अर्णवला येथील हे तिखट चायनीज काही जमलेलं नाही आहे. पण ishwari आपली तर एकदम स्ट्रीट स्टाईल चायनीजची दिवाणी आहे आणि अर्णवची सुद्धा टेस्ट डेव्हलप करायची म्हणून ती अर्णवला हे खाऊ घालत होती आणि अर्णवची चांगलीच फजिती झाली. त्यामुळे अर्णवला त्रास तर झाला, पण ईश्वरीचं हे प्रेम त्याला खूप आवडलं. ishwari त्याला माझा नवरा माझा नवरा हाक मारत होती, ते सुद्धा अर्णवला आवडलंय. हा सीन खूपच भारी आहे. आपलं हे क्यूट कपल असं काहीतरी क्यूट करत असल्यावर ते पाहायला खूपच मजा येते, एवढं मात्र नक्की. आणि हा सीन तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडला असेल. या दोघांची चायनीजच्या गाड्यावरची धमाल पाहायला खूपच मजा आली आहे. आणि पुढील एपिसोडमध्ये तर अजूनच भारी घडणार आहे, कारण अर्णव ईश्वरीचा बदला घेणार आहे. अर्णव हा ईश्वरीला हे तिखट खाऊ घालणार, ईश्वरीला खूप तिखट लागेल. तेव्हा अर्णव तिला म्हणेल, तिखट लागल्यावर पाणी नाही प्यायचं, अजून तिखट खायचं, असं म्हणून तो ईश्वरीला स्वतःच्या हाताने हे मंचाव सूप पाजणार आणि म्हणणार की तिखटच तिखटला मारतं, तू हे मंचाव सूप पी, तुला बरं वाटेल. आणि अर्णव हा आपल्यासारखाच वागतोय हे पाहून ishwari हसू लागेल. या दोघांचीही डिनर डेट, ह्या दोघांचीही ट्रीट खूपच भारी असेल. आणि ट्रीट उरकून हे दोघेही घरी येतील तर अंजली त्यांच्यासाठी दरवाजा उघडणार. तेव्हा ishwari आणि अर्णव विचारतील, तू अजून जागी आहेस का? अंजली सांगेल, हो, तुझे जीजू काहीतरी कामासाठी घराबाहेर गेलेत ना, म्हणून मी त्यांची वाट पाहते. हे तिघे मस्त गप्पा मारतील. तेव्हा अंजली ही राजेशबद्दल सांगणार की राजेश माझी खूप काळजी घेतो, माझ्यावर खूप प्रेम करतो. अर्णव मनातल्या मनात विचार करणार, ताई तो एक नंबरचा खोटारडा आहे, त्याचं तुझ्यावर कोणतंच प्रेम नाहीये, तर तो फक्त तुझा फायदा उचलतोय आणि मी तुला त्याला जास्त काळ नाही सहन करू देणार, तुम्हाला दोघांना एकत्र नाही राहून देणार. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सगळे ब्रेकफास्ट टेबलवर असतील, अंजली आलेली नसेल, मामी येऊन सांगणार की घरात अंजलीसुद्धा नाहीये आणि राजेशसुद्धा नाहीये. हे ऐकून मामाला आणि अर्णवला मोठा धक्काच बसेल. सकाळी सकाळी हा राजेश ताईला घेऊन कोठे गेलाय, त्याचा नक्कीच काहीतरी प्लॅन असेल असा विचार करून हे दोघे खूप घाबरतील. म्हणजे आता एकूणच अर्णव आणि ishwari या दोघांचं प्रेम पाहून, या दोघांचा हा रोमांस पाहून राजेशचा चांगला जळफळाट होतोय आणि राजेशने अंजलीबरोबर काहीतरी करण्याचा विचार केलाय. तिला त्रास दिला म्हणजे अर्णव आणि ईश्वरीला त्रास होईल आणि हे दोघे एकमेकांपासून वेगळे होतील असा त्याचा विचार असणार आहे. मग हा राजेश अंजलीला घेऊन कोठे गेलाय?
हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा एपिसोड आवडला ना? ishwari आणि arnav या दोघांची स्पेशल ट्रीट आणि ईश्वरीने अर्णवला पुन्हा पुन्हा माझा नवरा म्हणणं, या दोघांचा हा क्यूट रोमांस तुम्हाला आवडलाय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, असेच नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.